फ्युजन स्पा सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला आणि स्पा सेंटरच्या नावाखाली या ठिकाणी देह विक्रीचा व्यवसाय सुरू होता. Nanded च्या वजिराबादमधल्या तरोडेकर मार्केटमधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. स्पा सेंटर इथं चालत होतं आणि स्पा सेंटर चालक कर्मचाऱ्यांसह तिथल्या महिला आणि पुरुषांना सुद्धा आता अटक केली आहे. Nanded मधून ही घटना पुढे येते. स्पा सेंटरच्या नावाखाली या ठिकाणी देह विक्री व्यवसाय सुरू होता. अशा ठिकाणांवर Nanded पोलिसांनी छापा मारून अवैध धंद्यांचा आता भांडाफोड केलाय. Nanded शहरातली सर्वात मोठी आणि वर्दळीची अशी ही बाजारपेठ आहे आणि वजिराबादमधल्या तरोडेकर मार्केटमधला हा सगळा प्रकार आहे. काही महिन्यांपासून या ठिकाणी फ्युजन स्पा सेंटर सुरू होतं आणि या स्पा सेंटरच्या नावाखाली या ठिकाणी देहविक्री व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या स्पा सेंटरमध्ये पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवले. ग्राहकांना खात्री दिल्यानंतर पोलिसांनी संपर्क केला आणि त्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. या ठिकाणी 2 युवती आणि 2 ग्राहक आक्षेपार्ह अवस्थेत आढळले. या स्पा सेंटरमधून 3 युवती, 1 महिला, 4 पुरुष आणि स्पा सेंटर चालक आणि कर्मचाऱ्यांना अटक केली आहे. रात्री उशिरा या प्रकरणात वजिराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हो.
Zee 24 Taas.